नमस्कार, माझे नाव स्वाती राजेंद्र साळुंखे. मी तुमच्यासमोर शिवाजींचा पाळणा सादर करत आहे. पहिल्या दिवशी राज दरबारी आला अंशाला आसा खेतरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना या परी, नाऊ घालती दाशी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाऊ घालती दाशी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला श्रृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका दाऊनी आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावूनी लळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा, गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाई पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवतो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवतो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंपिला तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावा जीन, फोटो काढावा घोड्या बेसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा घोड्या बेसून, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहून बाळाचा सावळा रंग, सेना सर्व झाली दंग, जो बाळा जो जो रे जो. सेना सर्व झाली दंग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधूनी रेशमी दोरी, गाणी गाऊनी अलवा सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणी गाऊनी अलवा सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी नौबत वाजे, बाळ बाळ अंबारीत करीत साज, संगे सेनापती लष्करी फौज, जो बाळा जो जो रे जो. संगे सेनापती लष्करी फौज, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, रामदास स्वामी विद्या बोलला, धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. नमस्कार.